आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
दर्गाह सय्यद अलाउद्दीन बाबा छलावाची पवित्रता भंग. सेलू शहरातील रहमाननगर भागात असलेल्या दर्गाह हझरत सय्यद अलाउद्दीन बाबा यांच्या छलावा परिसरात कोणतीही सुविधा नसल्याने, दर्गा परिसरात नालीचे घाणपाणी साचल्याने, दर्गा परिसरात डुकरांचा मुक्त संचार वाढल्याने परिसरातील भाविक भक्तात दर्गेत जाण्यासाठी भीती वाटत आहे. शेजारी असलेल्या खंडोबा मंदिर परिसरात लाखो रुपये खर्चून बांधण्यात आलेल्या सुरक्षा भिंतमुळे कोणतेही प्राणी खंडोबा मंदिराच्या आत जाऊ शकत नाही. कारण सुरक्षा भिंत यामुळे बांधण्यात आली आहे की मोकाट कुत्री मंदिर परिसरात हाड आणून खात होती. आता दर्गा परिसरात डुकरांचा मुक्त संचारने आणि दर्गा परिसरात घरोबा केल्याने दर्गेची पवित्रता भंग झाली आहे. गंगाखेड पोलिसांच्या कारवाईत चार लाखांचा मुद्देमाल जप्त. गंगाखेड पोलिसांच्या पथकाने एक जून रोजी रात्री साडेनऊच्या सुमारास कोदरी ते गंगाखेड रोडवर खातगाव पाटीजवळ कारवाई करत एका ओमनी कारमधून एक लाख तीन हजार सातशे तीस रुपयांचा किमतीचा गुटखा पकडला आहे. या कारवाईत एकूण चार लाख तीन हजार सातशे सत्तर रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणी गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस अंमलदार मोती साळवे, शंकर दहीफडे हे बंदोबस्त करून माखणी येथून गंगाखेडकडे येत होते. खातगाव पाटीजवळ त्यांना एम एच बारा ए जे ऐंशी चौवेचाळीस या क्रमांकाच्या ओमनी कारमध्ये गुटखा असल्याची माहिती मिळाली. त्यावरून पोलिसांनी सहाय्यक पोलीस निरीक्षक आदित्य लोणीकर यांना माहिती दिली. गस्तीवर असलेले पोलीस उपनिरीक्षक राहुल लोखंडे, संदीप शिंदे, सतीश पांढरे, रतन मोटे यांना बोलावून घेत वाहन ताब्यात घेतले. गाडीची पाहणी केली असता गाडीमध्ये गुटखा मिळून आला. सदर प्रकरणी पोलीस अंमलदार मोती साळवे यांनी दिलेल्या तक्रारीवरून रतन मोठे यांच्याविरुद्ध गंगाखेड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान गंगाखेड शहर व परिसरात प्रतिबंधित गुटख्याची खुलेआम विक्री केली जात आहे. छोट्या मार्गाने गंगाखेडमध्ये गुटखा येत आहे. याची पाडेमुळे शोधावी, गुटखा माफियावर कठोर कारवाई करावी अशी मागणी जोर धरत आहे. ग्राहकांच्या सुरक्षेसाठी महावितरण अधिकाऱ्याकडून जनजागृती. महावितरण महाराष्ट्र राज्य विद्युत वितरण कंपनी मर्यादित, जिंतूर रोड, परभणी येथील कार्यालयासमोर अपना कॉर्नर, गांधी पार्क येथे कार्यकारी अभियंता गजेंद्र गाडेकर, परभणी मंडळ कार्यालयातील कार्यकारी अभियंता मंदार वैगाणी, ग्रामीण उप कार्यकारी अभियंता दीपक गव्हाणे, सहाय्यक अभियंता रवी मुळे, मॅनेजर सुरेखा कदम, समाजसेवक सलीम इनामदार, प्रधान तंत्रज्ञ M S Panchal, Ashok Kachwe, Vinod Gaikwad, Mohammed Ghaus, Amjad Khan, Syed Mujahid यांच्या वतीने ग्राहकांच्या सुरक्षेवर जनजागृती करण्यात आली. हे करू नये, तुटलेल्या विजेच्या तारांना हात लावू नये, ओलांडू नये व इतरांना तसे करू देऊ नये. तुटलेल्या तारेजवळ गुरे ढोरांना जाऊ देऊ नये. कुठेही स्वतःच्या जास्त क्षमतेचे फ्यूज तार टाकू नये. विद्युत सर्किटवर अधिकचा भार टाकू नये. वायसरांना जॉईंट ठेव तारेचा कुंपणात वीज प्रवाह सोडू नये, ते बेकायदेशीर व धोकादायक आहे. विजेचा खांब इस्टे वायरला जनावरे बांधू नये. पत्र्याच्या घरात, दुकानात इत्यादी ठिकाणी धातू घासेल अशा पद्धतीने वायर वापरू नये. कपडे वाळत घालण्यासाठी वापरण्यात येणारी तार विजेचा खांब इस्टे वायरला बांधू नये. उघडे वॉटर हीटर वापरू नये. विजेच्या वाहनावर हुक आकडे टाकू विजेचा वापर करू नये. विजेच्या वाहिन्या खालून लांब उंच धातूची वस्तू हाताळू नये. विजेच्या वाहन्याखाली वाहिन्याजवळ कोणत्याही प्रकारचे बांधकाम करू नये, तसेच झाडे लावू नये. वीज खांबाचे आर्थिंग वायर्स तसेच इस्टे वायर तोडू नये. झाडामधून सर्व्हिस वायर घेऊन जाऊ नये. शॉक लागलेल्या व्यक्तीस उघड्या हाताने स्पर्श करू किंवा धातूच्या वस्तूने बाजूला करण्याचा प्रयत्न करू नये. त्यासाठी लाकडी कोरड्या दांडाचा वापर करावा असे सांगण्यात आले. सेलूत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व समाजभूषण पुरस्काराचे आयोजन. सेलू येथील भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने आयोजित समाजातील गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार व समाजभूषण पुरस्कार समारंभाचे आयोजन सहा जून शुक्रवार रोजी सायंकाळी पाच वाजता सेलू शहरातील साई नाट्यगृह महेशनगर येथे करण्यात आले आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नूतन विद्यालय शिक्षण संस्थेचे चिटणीस डॉक्टर विनायक कोठेकर, प्रमुख पाहुणे म्हणून राज्यसभा खासदार तथा उपाध्यक्ष राष्ट्रीय महिला मोर्चा पुणा डॉक्टर मेघा विश्राम कुलकर्णी, तसेच प्रमुख उपस्थिती म्हणून प्रदेश अध्यक्ष परशुराम हिंदू सेवा संघ तथा प्रदेश उपाध्यक्ष भाजप उद्योग आघाडी पुणा विश्वजित देशपांडे यांची उपस्थिती राहणार आहे. समाजभूषण पुरस्कारासाठी सेलू येथील ज्येष्ठ विधितज्ञ तथा शहराचे ग्रामदैवत केशवराज बाबासाहेब महाराजांचे वंशज तसेच केबा शिक्षक मंडळ सेलूचे संस्थापक ॲडव्होकेट लक्ष्मीकांत मल्हार सुभेदार व बालूर येथील सविता शिवाजी पाठक यांची समाजभूषण पुरस्कारासाठी निवड करण्यात आली आहे. मान्यवरांच्या उपस्थितीत समाजभूषण पुरस्कार देण्यात येणार आहे. कार्यक्रमासाठी सर्व समाज बांधवांनी उपस्थित राहावे असे आवाहन भगवान परशुराम जन्मोत्सव समितीच्या वतीने करण्यात येत आहे.
भीमा कोरेगाव नगरातील नागरिकांच्या वतीने मनपा आयुक्त यांना निवेदन. परभणी शहरातील वार्ड क्रमांक तीनमधील धार रोड भीमा कोरेगाव नगरातील नागरिकांच्या वतीने निवेदन देण्यात आले आहे की जे सी बीच्या सहाय्याने कच्च्या नाल्या काढण्यात याव्या, यासाठी भीमा कोरेगाव नगर येथील नागरिकांच्या वतीने परभणी महानगरपालिका आयुक्त प्रशासक यांना आज दिनांक दोन जून सोमवार रोजी निवेदन देण्यात आले आहे. हा भाग नागरी सुविधापासून वंचित राहिलेला आहे. नगरपालिकेने जे सी बीच्या सहाय्याने त्या ठिकाणी कच्च्या नाल्या करून देण्यात याव्या, याबाबत निवेदन देण्यात आले आहे. पावसाळ्याचे पाणी घरात शिरत असल्यामुळे या पाण्याला आळा घालणे, दूषित पाणी हे घरा नगराबाहेर काढून देण्यात यावे. या ठिकाणी दूषित पाण्यामुळे नगरातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात येत आहे. परभणी शहर महापालिका यांनी दूषित पाण्यावर फवारणी करून रात्रीच्या वेळी धूर सोडण्यात यावे. दिलेल्या निवेदनावर भीमा कोरेगाव मित्र मंडळाचे अध्यक्ष संदीप वायवड, वैभव ज्वाला, संपादक देवानंद वाकडे, शेख कलीम, युनुस कच्ची, प्रीतम साळवे, शेख खय्यूम, मुदस्सीर खान यांच्यासह आदींच्या स्वाक्षऱ्या आहे. सेलूच्या उपजिल्हा रुग्णालयात डायलिसिस विभाग कार्यान्वित. सेलू उपजिल्हा रुग्णालय येथे महालॅबतर्फे महाडायलिसिस विभाग सुरू करण्यात आलेला असून हा विभाग सुरू करण्यासाठी परभणी जिल्हा जल शल्यचिकित्सक डॉक्टर नागेश लखमावार, बाह्य संपर्क वैद्यकीय अधिकारी डॉक्टर कल्याण कदम यांच्या मार्गदर्शनात सेलू उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर यांनी परिश्रम घेतले. सदर विभागाचे दिनांक दहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी मेघनादिदी बोर्डीकर, राज्यमंत्री तथा पालकमंत्री परभणी यांच्या हस्ते त्यांच्या वाढदिवसानिमित्त उद्घाटन करण्यात आले होते. सदर डायलिसिस विभाग आज दिनांक दोन जून सोमवार रोजी कार्यान्वित झाला. या विभागामध्ये आज सीमा सहदेव काळे, वय पंचवीस वर्ष, राहणार पिंपळगाव या रुग्णास डायलिसिस करण्यात आले. संबंधित रुग्णाला आठवड्यातून दोनदा सोमवार आणि गुरुवार रोजी डायलिसिस करण्यात येणार आहे. त्याचा शुभारंभ आज सोमवारपासून करण्यात आला आहे. महाडायलिसिस विभाग उपजिल्हा रुग्णालयामध्ये महास्त्रोत यंत्रणेमार्फत म्हणजेच महालॅबमार्फत चालविण्यात येत आहे. या ठिकाणी dialysis technician Akash Jadhav, staff nurse Shivkanya Kade कार्यरत आहे. या रुग्णाला डायलिसिस करण्याकरता उपजिल्हा रुग्णालयातील सर्व अधिकारी, कर्मचारी तसेच टेक्निशियन आणि स्टाफ नर्स यांनी सहकार्य केले. सेलू शहर व परिसरातील सर्व नागरिकांना वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जनार्दन गोडेगावकर यांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे की ज्यांना डायलिसिसची आवश्यकता आहे अशा लाभार्थ्यांनी उपजिल्हा रुग्णालय सेलू येथे असलेल्या डायलिसिस सेवेचा लाभ घ्यावा.
परभणी शहरात एक लाख बत्तीस हजारांचे सोन्याचे दागिने लंपास. परभणी शहरातील जुना पेडगाव रोडवर असलेल्या प्रताप नगरात अनोळखी चोरट्याने घरफोडी करत एक लाख बत्तीस हजार सहाशे रुपये किमतीचे सोन्याचे दागिने लंपास केल्याची घटना एक जून रोजी घडली. या प्रकरणी नारायणपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. हनुमंत शेवाळे यांनी तक्रार दाखल केली आहे की चोरट्यांनी त्यांच्या घराचा कुलूप कोंडा तोडून आत प्रवेश करत सोन्याचे गंठण, सोन्याचे लॉकेट, कानातील फूल, अंगठ्या, सोन्याचे मणी असे एकूण दहा तोळे सात ग्राम वजनाचे सोन्याचे दागिने चोरून नेले. ही घटना अठरा मेच्या सकाळी नऊ ते तीस मेच्या सायंकाळी साडेसहाच्या दरम्यान घडली. घटना उघडकीस आल्यानंतर नारायणपेठ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास नारायणपेठ पोलीस ठाण्याचे पोलीस अधिकारी करत आहे.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.